संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला पंचक्रोशीतील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंडोबा महाराज तथा मार्तंड महाराज देवस्थान नान्नज दुमालाचा यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटात व उत्साही वातावरणात पार पडला आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संपूर्ण गावातून खंडोबा महाराजांच्या पालखीची व काठीची जल्लोषमय भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यानंतर जोरदार फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळीच खंडोबा महाराजांची विधिवत पूजा अर्चा करून यात्रा उत्सवास प्रारंभ करण्यात आला. यात्रा उत्सव आनंदात पार पाडण्यासाठी सर्वच ग्रामस्थांचं विशेष सहकार्य लाभले. या निमित्तानं अनेक भाविकांनी आपले सामूहिक जागरण गोंधळ कार्यक्रम देखील संपन्न केलेत. तसेच उपस्थित भाविकांनी खंडोबा महाराजांचं दर्शन घेत मनोभावे तळे देखील भरले आहेत. मोठ्या संख्येनं भाविक भक्त या यात्रा उत्सवासाठी उपस्थित होते.
सांगण्यात येत आहे भाविकाला. आलं ये जरा, ये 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 जरा फक्त. येत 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 चांगले. ओ बाई, ओ बाई, भांडवल उठू नका, इकडे पावत्या खराब होत्यात. हॅलो हॅलो हॅलो, पावती खराब होती, पावती पावती खराब होती, पावती पावती खराब होती, पावती खराब होती. आनंदाचा येळकोट, हर हर महादेव, चिंता मोर, देव गेले जेजूर, सोन्याची जेजूर, मोठे तोडा, हिरा घोडा, पावले तोडा, अंगाला शाल, सदाच्या उलाल, ठासूर मेरी, आरती केरी, देव माळ, नाना परी, खबरे कुटका, पंढरा पटका, सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार बाबा.
आता मग जाणं होईल का आपल्याच? मध्ये नाही जायचं ना बाबा, बाहेरून दर्शन घेणार आहे आज.